राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर शहरातील सीताराम सारडा विद्यालयात एक धक्कादायक घटना घडली आहे. बागडपट्टी तोफखाना परिसरातील या शाळेत 10वीच्या वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याचा 8वीतील अल्पवयीन विद्यार्थ्यासोबत वाद झाला. काही क्षणातच हा वाद इतका विकोपाला गेला की एकानं दुसऱ्यावर शस्त्रानं हल्ला करून त्याचा जागीच खून केला. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि DYSP Amol Bharti यांनी तातडीनं धाव घेतली. तर मिळालेल्या माहितीवरून या घटनेतील मृत आणि आरोपी दोघेही अल्पवयीन आहेत. शाळेतील सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या या घटनेनंतर शाळा प्रशासन, शिक्षक आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विद्यार्थ्याच्या मृत्यूनंतर शाळेच्या आवारात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी आरोपी विद्यार्थ्याला ताब्यात घेतलं असून या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.